नमस्कार, Nikhil Wagle Originalमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. आजचा आपला विषय आहे मनोज जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणाचं काय होणार. हा विषय अशासाठी की मनोज जरांगे पाटील 10 तारखेपासून, 10 फेब्रुवारीपासून उपोषणाला बसलेला आहे. आज त्यांच्या उपोषणाचा 8वा दिवस आहे. त्यांची तब्येत 2 दिवसापूर्वी ढासळली होती, त्यांना आता सलाईन लावलेलं आहे आणि तरीसुद्धा उपोषण चालू राहील असा आग्रह ते धरतायत. हे धोकादायक आहे अत्यंत आणि सरकारच्या दृष्टीने अडचणीचं आहे, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गेल्या वेळेला म्हणजे वाशीमध्ये त्यांचं आंदोलन मिटवताना जे त्यांना आश्वासन दिलं होतं ते आश्वासन म्हणजे फसवणूक आहे हे जरांगे पाटलांच्या चांगलंच लक्षात आलेलं आहे, म्हणून ते पुन्हा उपोषणाला बसलेले आहेत. आणि आता शिंदे त्यांना सांगतायत की आम्ही लवकरात लवकर काहीतरी करतोय, तुम्ही उपोषण मागे घ्या. तरीसुद्धा जरांगे पाटलांचा आग्रह आहे की सरकार माझ्या मागण्या मान्य करत नाही, म्हणजे जे मराठे ज्यांच्याकडे कुणबी दाखला आहे त्यांना आरक्षण देण्याची मागणी, आणि दुसरं म्हणजे ते जे म्हणतायत सगळ्या सोयऱ्यांनाही आरक्षण द्या, जी माझी मागणी सरकारने मान्य केली होती पण अंमलात आणली नाही, सरकारने मला फसवलं, जो GR काढला असं सरकारने सांगितलं, त्याऐवजी सरकारने फक्त ड्राफ्ट दिला असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. म्हणून त्यांनी हे उपोषण जिद्दीने पुढे चालू ठेवलेलं आहे. पण त्यांच्या तब्येतीला असलेला धोका आजही टळलेला नाही आहे. आणि आज तर वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर असं म्हणाले की जरांगे पाटलांनी काळजी घेतली पाहिजे, त्यांच्यावर त्यांनी असं सुचवलं की त्यांना जे अन्न दिलं जातं त्याच्यामधून काही धोका होऊ शकतो, त्यांना जे पाणी दिलं जातं किंवा सरबत दिलं जातं, ज्यूस दिलं जात असेल त्याच्यामधून धोका होऊ शकतो. म्हणजे प्रकाश आंबेडकरांना असं सुचवायचं आहे की जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे अडचणीत आलेले अनेक लोक आहेत, त्या सर्वांना जरांगे पाटील यांचं हे उपोषण डोकेदुखी झालं आहे, त्यामुळे त्यांच्यावर कुणीतरी विषप्रयोग करू शकतो असा इशारा प्रकाश आंबेडकर यांनी दिला आहे. म्हणजे तसं सूचक वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. त्यांनी विषप्रयोग असा शब्द वापरला नसला तरी धोका होऊ शकतो असं ते म्हणतायत. मला असं वाटतं जरांगे पाटलांची काळजी ज्या कार्यकर्त्यांना वाटते त्यांनी या गोष्टीची दखल घेतली पाहिजे, कारण आता सरकारला त्यांची अडचण झालेली आहे. सरकार कोणतंही कारस्थान त्यांच्या विरोधात करू शकतो असं प्रकाश आंबेडकरांना सुचवायचं आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांनीही याची दखल घेतली पाहिजे, कारण जर जरांगे पाटलांच्या जीवाला काही धोका निर्माण झाला तर अख्खं सरकार अडचणीत होईल, एकनाथ शिंदे अडचणीत येतील आणि महाराष्ट्राचा जो मराठा समाज आहे ज्याच्यापैकी बहुसंख्यांना जरांगे पाटलांविषयी सहानुभूती वाटते हा समाज, त्याचा राग हा सरकार विरुद्ध जाईल, हे लक्षात घ्यायला पाहिजे. जरांगे पाटील यांचं जे उपोषण आहे ते मिटवण्याचा एक मार्ग आहे मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण देणं. आणि मला असं वाटतं की काल, म्हणजे माझी ही माहिती आहे की काल मंत्रालयामध्ये न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांच्या मागासवर्गीय आयोगाने आपला अहवाल सादर केलेला आहे. या अहवालानुसार मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला असल्यामुळे त्याला अपवादात्मक परिस्थितीत स्वतंत्र आरक्षण दिलं पाहिजे, अशी शिफारस या अहवालात केलेली आहे. आता मंगळवारी जेव्हा कॅबिनेटची मीटिंग होईल, मंत्रिमंडळाची बैठक होईल, तेव्हा हा अहवाल तिथे ठेवला जाईल आणि स्वीकारला जाईल. हा अहवाल स्वीकारल्यावर मराठा समाजाला 16 नव्हे, 12 नव्हे, तर 10% आरक्षण देण्याची शिफारस राज्य सरकार करेल, अशी बातमी आज प्रसिद्ध झालेली आहे आणि ही बातमी सर्वत्र आता व्हायरल होते. मराठा समाजाला 10%च आरक्षण का, असा प्रश्न मराठा समाजाचे, मराठा आरक्षणाचे समर्थक, गरीब मराठ्यांच्या आरक्षणाचे समर्थक विचारतील. याचं कारण असं दिलं जात आहे शिंदे सरकारतर्फे की जेव्हा 16% 2014 पूर्वी आरक्षण दिलं राणे समितीच्या शिफारसीनुसार, तेव्हा राणे समितीने मराठा समाजाची लोकसंख्या 32% धरली होती, त्याच्या अर्ध त्यांनी आरक्षण दिलं. हे आरक्षण हायकोर्टाने फेटाळून लावलं, हे सुप्रीम कोर्टात सुद्धा गेलं नाही. त्यानंतर 2019 साली फडणवीस सरकारने जे आरक्षण दिलं ते आरक्षण हायकोर्टात गेल्यावर हायकोर्टाने ते उचलून धरलं, त्यावर शिक्कामोर्तब केलं, पण टक्केवारी कमी केली. 16%ची टक्केवारी त्यांनी 12 आणि 13% केलेली आहे, लक्षात घ्या. म्हणून यावेळेला आयोग म्हणजे मागासवर्गीय आयोग आणि सरकारही ताक फुंकून पित आहे आणि 16 नको, 12 नको, तर 10% आरक्षण आपण स्वतंत्रपणे देऊया असं म्हणतंय. लवकरात लवकर विशेष अधिवेशन बोलवून हा ठराव मंजूर करण्यात येईल, हा कायदा करण्यात येईल, असं एकनाथ शिंदे यांचे समर्थक आणि मंत्रालयातली सूत्र सांगतायत. पण मुद्दा असा आहे की जरांगे पाटलांची जी मागणी आहे आम्हाला ओबीसीमधून रिझर्वेशन द्या, त्याचं काय होणार आहे हा एक मुद्दा आहे. आता जरांगे पाटील थोडेसे फ्लेक्झिबल झालेले आहेत, त्यांनी आपली भूमिका थोडी बदलली आहे. ते असं म्हणतायत ज्यांना कुणबी म्हणून रिझर्वेशन मिळणार आहे त्यांनी घ्यावं आणि ज्यांना हे स्वतंत्र रिझर्वेशन पाहिजे त्यांनी तेही स्वीकारावं. म्हणजे त्यांची मागणी आता व्यापक झालेली दिसते. या सगळ्या आंदोलनाच्या झमेल्यातून बाहेर पडण्यासाठी एक मार्ग त्यांनी ठेवलेला आहे, लक्षात घ्या. मुद्दा असा आहे की जरी सरकारने 10% आरक्षण दिलं तरी कोणीतरी पुन्हा कोर्टात जाऊ शकतं. गेल्या वेळेला जयश्री पाटील कोर्टात गेल्या होत्या. फडणवीस यांचे समर्थक असलेल्या सदावर्ते यांच्या त्या पत्नी आहेत, त्यांचा पहिल्या वेळेला हायकोर्टात विजय झाला. दुसऱ्या वेळेला सुप्रीम कोर्टाने जे हायकोर्टाने मंजूर केलं होतं 12-13% आरक्षण, ते फेटाळून लावलं. सुप्रीम कोर्टाच्या घटनापीठाने सुद्धा ते फेटाळून लावलं आणि आता सुप्रीम कोर्टापुढे क्युरेटिव्ह पिटिशन आहे. क्युरेटिव्ह पिटिशन पेंडिंग असताना अशा प्रकारे 10% आरक्षण मराठा समाजाला दिलं तर ते सुप्रीम कोर्टामध्ये, त्याआधी हायकोर्टामध्ये टिकेल का? त्यासाठी सज्जड पुरावे मागासवर्गीय आयोगाने दिले आहेत का? कारण मागच्या वेळेला मागासवर्गीय आयोग जो न्यायमूर्ती गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली होता त्याने पुरेसे पुरावे दिले नाहीत असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं, म्हणून आरक्षण फेटाळलं होतं. यावेळेला मागासवर्गीय आयोगाने ही खबरदारी घेतली आहे का? त्यांना जे पुरावे हवेत सुप्रीम कोर्टाला ते न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांच्या या आयोगाने गोळा केले आहेत का? हा खरा प्रश्न आहे. म्हणजे जरी सरकारने 10% आरक्षण दिलं मराठा समाजाला तरी ताबडतोब खुश होण्याची गरज नाही, कारण हे प्रकरण पुन्हा कोर्टात 100% जाणार आहे. मला एक गोष्ट कळत नाही की एकनाथ शिंदे आरक्षण देण्यासाठी धडपड करतायत, उपमुख्यमंत्री फडणवीस यांचा या आरक्षणाला विरोध नसला तरी फारसे ते उत्साही दिसत नाही. त्यांचाच एक माणूस सदावर्ते यांच्या पत्नी कोर्टात जातात आणि आरक्षण थांबवतात. हा कोणत्या राजकारणाचा खेळ आहे हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. भारतीय जनता पक्षाचा सगळा बेस हा ओबीसी आहे. ओबीसीना नाराज करण्याची त्यांची तयारी नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये फडणवीस यांनीच भुजबळ यांना पुढे करून मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद उभा केला आहे असं विश्लेषकांचं म्हणणं आहे. आता 10% आरक्षण मंत्रिमंडळाने जरी मंजूर केलं तरी जरांगे पाटलांचं समाधान होईल याची शक्यता नाही. याचं कारण जरांगे पाटील असं म्हणतायत की एक तर कुणबी दाखले जर तुम्ही आम्हाला दिलेत तर ते आम्हाला ओबीसीमधलं आरक्षण मिळू शकतं, पण आत्तापर्यंत यांनी सांगितलं 53 लाख दाखले आम्ही शोधलेले आहेत, पण यापैकी नवे कोणते आहेत, आत्ता किती मिळाले आहेत, हा आकडा अजून सरकार जाहीर करत नाही. नंबर 2, सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा मिळालं पाहिजे ही मागणी आहे जरांगे पाटलांची. ती मागणी शिंदे यांनी मान्य केली गेल्या वेळेला, म्हणून उपोषण मिटलं आणि गुलाल उधळला गेला. परंतु या गुलालाच्या धुरळ्यामध्ये शिंदे यांनी जी फसवणूक केली ती काही तासच लपून राहिली. नंतर शिंदे यांनी जरांगे पाटलांना फसवलं हे बाहेर आलं, जरांगे पाटील संतापले आणि पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहे ते लक्षात घ्या. त्यामुळे ह्यावेळी जरांगे पाटील सावध असतील. आपली विश्वासार्हता जर टिकवायची असेल तर आपण एकनाथ शिंदेच्या खिशात आहोत असं दिसता कामा नये, याची सावधगिरी ते निश्चितपणे पाळतील असं मला वाटतं. म्हणून जेव्हा आता सरकार मान्य करेल की समजा 10% आरक्षण द्यायचं सरकारने मान्य केलं तरी जरांगे पाटील ते तपासून घेतील, माणसं पुन्हा कोर्टात जाणार आहेत हेही त्यांना माहिती आहे. त्यामुळे कुणबी दाखले देण्याचं थांबू नका, पण हे जे आता आरक्षण तुम्ही 10% देताय ते चालेल, पण एकाच वेळेला लक्षात घ्यायला पाहिजे, एकाच वेळेला ओबीसीमध्ये आरक्षण आणि दुसऱ्या बाजूला हे विशेष आरक्षण 10% असं मिळणार नाही. पुन्हा मराठा समाजातल्या लोकांनी जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी आरक्षण आहे त्याचेही फायदे घेतले आहेत, हे पुन्हा 10% आरक्षण आल्यावर तो फायदा या समाजाला घेता येईल असं वाटत नाही. हे स्पष्टपणे लक्षात घ्या, असं वाटत नाही. त्यामुळे सगळ्या सोयऱ्यांच्या मुद्द्यांवर सुद्धा कोर्टामध्ये तो मुद्दा टिकेल असं वाटत नाही, कारण ते पितृसत्ताक पद्धत आहे आणि पितृसत्ताक पद्धतीमध्ये अशा प्रकारे सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण देता येत नाही. जरांगे पाटलांची ही मागणी होती की कायदासुद्धा मातृसत्ताक करा, पण ते होणार नाही, कारण त्यासाठी मोठी प्रक्रिया आहे. मग आता काय होणार, तर 10% आरक्षण जर शिंदे सरकारने पुढच्या आठवड्यात दिलं तर ते जरांगे पाटलांना सांगतील आता हे आम्ही करतोय, आता हे प्रकरण जर कोर्टामध्ये गेलं तर आम्ही काही करू शकत नाही, तुम्ही आता उपोषण मागे घ्या. आणि मग जरांगे पाटलांना उपोषण मागे घ्यावं लागेल असं निरीक्षकांचं म्हणणं आहे. जरांगे पाटील फार दिवस उपोषण करू शकत नाही, त्यांची तब्येत नाजूक झालेली आहे. गेल्या वर्षभरात त्यांनी 4 वेळा उपोषणं केलेत हे लक्षात घ्या. त्यामुळे पुढच्या काळामध्ये सुद्धा हा संघर्ष चालू राहिला तरी आपण उपोषण न करता आणखी काय करू शकतो, आणखी आंदोलनाचे वेगळे कल्पक मार्ग काय वापरू शकतो याचा विचार जरांगे पाटलांना करावा लागेल. दुसऱ्या बाजूला या उपोषणाच्या वेळेला हिंसाचार सुद्धा झालेला आहे. मराठवाड्यामध्ये काही गावामध्ये टायर पेटवण्यात आलेले आहेत. मर्यादित हिंसाचार आहे, फार मोठा हिंसाचार नाही आहे, पण कदाचित जरांगे पाटलांच्या नावाने भलतेच लोक हे करत असण्याची शक्यता आहे. सरकारने याची सुद्धा दखल घेतलेली आहे आणि जरांगे पाटलांवर दबाव आणण्याचा प्रयत्न सरकार या कारणासाठी सुद्धा करू शकतं. म्हणजे जरांगे पाटील यांच्या उपोषणाचं भवितव्य आणि मराठा आरक्षणाचं भवितव्य आजही या क्षणालाही अधांतरी आहे हे लक्षात ठेवा. सरकारने विशेष अधिवेशन बोलवून हे 10% आरक्षण मंजूर करून घेतलं तरी ते पुन्हा कोर्टात जाईल, हायकोर्टात जाईल, सुप्रीम कोर्टात जाईल. त्यामुळे ते अशा प्रकारे लटकतच राहणार याविषयी काही शंका नाही. जरांगे पाटलांचा लढा या क्षणा